साकुर गावात मोबाईल शोरूम चे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाइल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्प दरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास राहुरीच्या पत्रकारास नगरमध्ये मारहाण करून लूटमार करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्याची मागणी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं राहुरीच्या पत्रकारांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देऊन मागणी केली आहे राहुरी, के राहुरी तालुक्यातील वांबुरी येथील पत्रकार बाळासाहेब कांबळे यांना नगर येथे नगर मनमाड महामार्गावर मा अज्ञात चोरट्यांनी अडवून त्यांच्याकडील रोख रक्कम तसेच मोबाईल चोरून मारहाण केल्याची घटना घडली आहे सदर घटनेच्या निषेधार्थ राहुरी येथे अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलंय आरोपीवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे सदर आरोपी देखील निष्पन्न केले असून लवकरात लवकर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिलीय बांबोरी येथील पत्रकार बाळासाहेब कांबळे यांचा पाईपलाईन रोड लगत असलेल्या तुळजाभवानी मंदिराजवळ अपघात झाला होता कांबळे यांना तिथे उपस्थित असलेल्या तिघांनी उपचारासाठी नेत असताना कांकरी या शोरूम जवळ नेऊन कांबळे यांच्या खिशातील तेरा हजार रुपये रोख व मोबाईल काढून घेऊन बेदम मारहाण केली तोपखाना पोलीस ठाण्यात तो गुन्हा दाखल करण्यात आला होता परंतु पोलीस गुन्हेगारांचा शोध घेत नसल्यानं अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या पत्रकारांच्या वतीनं या घटनेचा निषेध करून पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देऊन आरोपींचा शोध घेण्याची मागणी करण्यात आली सदर निवेदनावर ज्येष्ठ पत्रकार संजय कुलकर्णी तालुकाध्यक्ष रफिक शेख अहमदनगर पत्रकार हल्ला कृती समितीचे समन्वयक राजेंद्र गुंडे तालुका उपाध्यक्ष गोविंद फुनगे श्रीकांत जाधव हो, अनिल कोळसे रियाज देशमुख ऋषकेश राऊत आकाश येवले महेश कासार प्रभाकर मकासरे नानासाहेब गुंडे राजेंद्र परदेशी मनोज साळवे समीर शेख युन्नू शेख शरद पाचारणे मनोज साळवे प्रसाद मैर सुनील रासनी लक्ष्मण पठारे आदी पत्रकारांच्या सया आहेत राजसत्ता न्यूज व्हिरो रावरी मराठी परि पत्रकार परिषदेचे सदस्य व राहुरी तालुक्यातील वांबोर येथील पत्रकार बाळासाहेब कांबळे यांना चार दिवसापूर्वी अहमदनगर शहरामध्ये काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मारहाण करून त्यांच्याकडून जबरदस्तीने पैसे हिसकावून घेऊन त्यांना जोरदार मारहाण केली या घटनेची त्यांनी तोपखाना पोलीस स्टेशनला फिर्याद दिली परंतु चार पाच दिवस पोलिसांनी अजून कोणत्याही आरोपीला अटक केली नाही या घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आज राहुरी तालुक्यातील सर्व पत्रकार आम्ही या ठिकाणी या राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन दिलेलं आहे ठेंगे साहेबांनीही तातडीने निवेदन वाचून तोपखान्याच्या पोलीस निरीक्षकांना फोन लावून तातडीने त्या लोकांवर कारवाई करण्याची त्यांना विनंती केलेली आहे त्यानुसार त्यांनी तो आरोपी डिटेक्ट झालेला आहे आणि लवकरच त्याला अटक करण्याचा शब्द दिलेला आहे चार दिवसात आम्ही सोमवारपर्यंत या आरोपीला अटक नाही झाली तर जिल्ह्याचे पोलीस प्रमुख यांच्या ठिकाणी कार्यालयावर जाऊन आम्ही उपोषण सुरू करणार आहोत या निमित्ताने आम्ही असा इशारा दिलेला आहे मराठी पत्रकार संघाचे राहुरी तालुक्याचे सदस्य वामोरी येथील आमचे पत्रकार मित्र बाळासाहेब कांबळे हे तीन दिवसापूर्वी अहमदनगर येथे काही कामानिमित्त गेले होते त्यावेळेस ते मोटरसायकलून जात असताना त्यांची गाडी पाईपलाईन रोडवरील तुळजाभवानी मंदिरापाशी स्लीप झाली गाडी स्लिप झाल्यानंतर त्यांना थोडं लागलं होतं तर ते, ते पडलेले पाहून आजूबाजूला आजू जे कोणी दोन तीन टार्गेट मुलं होते त्या मुलांनी त्यांना तुम्हाला दवाखान्यात घेऊन जातो असं सांगून त्यांना गाडीवर बस गाडी घातलं आणि त्यांची गाडी घेऊन ते एका शोरूमपाशी गेले आणि आमच्या गाडीला लागले हे झालं मोडली गाडी आमची तर खरचटले तर, ते तर, तर ते पत्रकार पत्रकार त्या ह्याच्यात तुम्ही आमचं नुसकान भरपाई द्यायच्या मी असा साहेब वाहेब पत्रकार आहे पत्रकार बनल्यानंतर त्यांनी त्या लोकांनी त्याला मारलं खूप एवढं मारलं की ते जखमी झाले आणि त्याच्या खिशातून पैसे आणि मोबाईल हे दोन्ही घेऊन ते फरार झाले घटनेचं वृत्तसंपतीचा आजूबाजूचे जे कोणी होते त्यांनी त्या कांबळेला दवाखान्यात नेलं उपचारासाठी आणि त्याच्यावर उपचार केले बऱ्या झाल्यानंतर तो घरी आल्यावर त्याच्यानंतर लक्षात आलं तर त्यांनी राऊतली आमच्या पत्रकार मित्रांशी सगळ्यांनी संपर्क साधला की असा प्रकार घडला आहे आणि मला तोपखाना पोलीस स्टेशन मध्ये तक्रार नोंदवली आहे तर त्यावरून आम्ही आज सर्व राऊरीचे पत्रकार आमच्या पत्रकारची लुटमार झाली त्या लुटमारीच्या निषेधार्थ या का चौकशी व्हावी म्हणून आम्ही सर्व आमचे प्रेस क्लबचे अध्यक्ष रफी बाई त्याचप्रमाणे सर्व आमचे पत्रकार मित्र आम्ही सर्व आज पोलीस स्टेशनला आलो पोलिसांना ठेंगे साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याबाबत चौकशी करावी असा आदेश दिलेला आहे साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट शाकाहारी जेवणाची उत्तम सोय पत्ता साकूर चौकली साकूर प्रोप्रायटर विकास किसन पवार